तिनं काल अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न न ती न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधूनमधून मदुन असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या ती लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही ते रिपो पोस्टमॉर्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होते की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करेल बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता ती न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधून मधून असं सांगायचं आम्हाला की मला पोस्टमॉर्टम करताना आ, रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या लेखी तक्रार ती लेखी तक्रार दिली होती डीवाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही ते, ते, ते ना रिपो पोस्टमॉर्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करेल बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका